सो हे बघा, असा सुंदर असा नजारा आम्हाला रोज पाहायला भेटत असतो. असं ठेवा, ओके.
हा? विजय बाबा, विजय.
बर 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 बरं, विजय बाबा.
मला तुझ्या पायाला अलता लावायचा आहे.
Hello everyone, good morning. तर कसे आहात तुम्ही? मी प्रिया आपल्या Mishti and Mumma YouTube channel मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सो इथे सकाळी सकाळी मी ड्रायफ्रूटचा लाडू खात आहे आणि त्याआधीच माझा पोह्याचा ब्रेकफास्ट देखील झालेला आहे. म्हटलं चला आता थोडा वेळ झालेला आहे, मस्त आपण निवांत असं बसून लाडू खाऊन घेऊ. आणि हे जे ड्रायफ्रूटचे लाडू आहेत ते माझे खूप आवडीचे आहेत, मला आवडतात. त्यामुळे मी राजूला जरी केलेले असले तरी मी आवर्जून त्यातला एखादा लाडू खात असते. सो छान टेस्टी असे हे लाडू आहेत आणि हेल्दी देखील आहे. म्हणजे मी एखाद्या दिवशी माझे जे ड्रायफ्रूट्स मी रोज खाते, बदाम मखाने वगैरे, ते जरी नाही खाल्लं तरी होऊन जातं. आणि त्यानंतर ही जी आहेत आपली रोजची कामं, ती मग तुम्ही लेडीज प्रेग्नेंट असो किंवा आजारी असो किंवा वर्किंग असो, काही जरी असले तरी आपले हे जे घरातले कामं आहेत ते काही सुटत नाहीत, ते तर आपल्याला करावेच लागतात. आणि राजू आजपासनं जे आहे ते ऑफिस जॉईन करणार आहे, त्यामुळे मग मी त्याचा जो डेस्क आहे, टेबल आहे, तो क्लीन करते आहे. कारण जेव्हापासून ऑफिसला जात नव्हता वगैरे आणि ते ऑपरेशन झालं होतं त्यापासून मग ते फाईल, टॅबलेट्स वगैरे ते तिथं सगळं ठेवलेलं होतं. सो आज मस्त ऑफिसला बसायचं आहे, त्यामुळे फ्रेश फ्रेश वाटावं, त्यामुळे सगळाच जो टेबल आहे तो मी त्याला मस्त क्लीन करून देते आहे. त्यामुळे म्हणजे फ्रेश वाटेल कामं करायला देखील. सो असं cleaning माझं इथे चाललेलं आहे. आणि त्यानंतर सगळ्यात बोरिंग काम म्हणजे हे कपड्यांच्या घड्या घालणं. मला सांगा, तुमच्यासोबत देखील असं होतं का कधी की चला तुम्ही कपडे वाळत घातलेले काढून आणले आणि तुम्ही मग ते कॉटवर टाकून देतात, आणि ज्या दिवशी तुम्हाला रात्री तर झोपायचे कॉटवर, ते कॉटवरनं काढून तुम्ही चेअरवर टाकतात. परत सकाळी ऑफिसला नवऱ्याला बसायचं म्हटलं की चेअरवरनं काढून कॉटवर टाकतात आणि मग त्याच्या घड्या घातल्या जातात. माझ्यासोबत भरपूर वेळा असं होतं की कपडे नेहमी काढून आणल्यानंतर कॉटवरून चेअरवर, चेअरवरनं कॉटवर असं होऊन नंतर त्याच्या घड्या घातल्या जातात. सो मला एक घड्या घालण्याचं हे खूप जीवावर येतं. सो तुमच्यासोबत देखील असं होत असेल तर कमेंट करून मला नक्की कळवा. आणि मिष्टीचे दिवसातनं दोन दोन तीन तीन ड्रेस बदलला जातात, त्यामुळे तिचे तर भरपूर सारे ड्रेस असे घड्या घालायला असतातच. सो हे जे सकाळचे माझे कामं आहेत ते मी करून घेते आहे कंप्लीट. आणि मग त्यानंतर जे स्वयंपाक असेल किंवा काय असेल ते चालणारच, पण cleaning एकदा झाली म्हणजे आपल्यालाही फ्रेश वाटतं आणि जरा निवांत असं खूप सारं काम आवरल्यासारखं होतं. तर सगळ्यांचे जे कपडे आहेत ते मी आपापल्या कबडमध्ये ठेवून देते आहे आणि असं होतं माझं हे cleaning.
घरातले अशी बेसिक माझे कामं झालेली आहेत आणि आमचं ब्रेकफास्ट वगैरे पण झालेला आहे. आणि आज माझा विचार चालला होता की चला आज नवमी आहे तर लास्ट डे आहे आणि आपण Kanya pujan करूयात, कारण हरवर्षी मी Kanya pujan करत असते आणि यावर्षी असं चाललेलं की करू की नको करू, म्हणजे मग ते स्वयंपाक वगैरे बनवायचं सगळ्या कन्यांसाठी वगैरे, मग जरा लोड होऊन जाईल, कारण आजकाल मला खूप थकल्यासारखं होतं. त्यामुळे असा विचार चालला होता की करायचं की नाही. त्यामुळे नंतर म्हणलं की नाही, मनाला काही जमत नव्हतं, मग म्हटलं करून टाकूया, पण एक काम करू की फक्त खीर बनवूयात कन्यांसाठी, प्यायला जे गोड गोडाचं नैवेद्य असतं ते खीर बनवूयात. तर मग फक्त खीर बनवणार आहे आणि म्हटलं काहीतरी त्यांच्यासाठी गिफ्ट घेऊन यावं लागतील वगैरे. तर मग मी मिष्टीला स्कूलमधनं आणतानाच हे असे छानसे क्लचर्स क्लचर्सचे असे सेट आहेत ते, आणि त्यानंतर असं टिकल्यांचे पाकिट वगैरे हे आणलेलं आहे. तर साधं यावेळेस असं मी Kanya pujan करणार आहे, नाहीतर हरवेळेस हर वेळेस मस्त मुलींच्या आवडीचं जेवण वगैरे असतं. मागच्या वर्षी तर पिझ्झा ठेवला होता डायरेक्ट, म्हणजे पिझ्झा बनवूया घरी, मुलींना आवडतो खायला. पण यावर्षी असं साधं साधं करणार आहे. आणि मग बेसिक आता त्याची तयारी देखील करायची आहे. सो मग आज त्याला ते आवरून घेते, खीर बनवायला घ्यायची आहे आणि झाडांना पाणी टाकायचं राहिलं आहे मेन म्हणजे झाडांना पाणी टाकून घेते. आणि नंतर मला असं वाटतं यार आता आम्ही गावाला जाणार आहोत. मिष्टीच्या आज तर स्कूलमधनं सगळे बुक देखील आम्ही घेऊन आलो आहोत, कारण मग तिकडे तिला स्टडी करायला लागतील, तिकडे तिला ट्युशन्स क्लासेस लावणार आहे, त्यासाठी तिला बुक वगैरे लागतील, तर त्यासाठी सगळे बुक्स वगैरे घेऊन आलो आहे. आणि असं वाटतं यार आता आम्ही जाणार आहे तर झाडाला पाणी पाण्याचं कसं करायचं, राजू अधूनमधून येत जाणार इकडे, पण मग तेवढ्याने काय होणार. ते एका मैत्रिणीला म्हटलं सांगूया की जसं तुला जमेल तसं पाणी टाकत जा. भरपूर छान असे झाडं लावले होते. आणि आता काय होत होतं की शेवटी शेवटी काळजी घेणं होत नव्हती एवढी, म्हणजे कधी कधी काही झाडं खराब होऊन जायचे वगैरे, मग लक्ष दिलं जात नव्हतं. पण आता जेवढे छान आहेत तेवढ्यांची मला असं हे झालं की हे घेऊन जाऊ का मी सोबत, ते झाड घेऊन जाऊ का मी गाडीमध्ये सोबत, असं झालं आहे मला. सो चला ते करून घेते आणि मग नंतर बाकीच्या पुढच्या तयारीला लागते कन्यापूजनच्या. सो हे बघा असा सुंदर असा नजारा आम्हाला रोज पाहायला भेटत असतो. आणि आता तुम्ही म्हणजे तुम्हाला क जाणवणार नाही, पण इथे खूप सुंदर अशी हवा चाललेली आहे, तर थंड थंड वाटतंय मस्त.
त्यातच आहे माझे थोडेफार राहिलेले झाडं, तर यांचीच काळजी घेणं चाललेली आहे सध्या. मस्त इथे गुलाबाला जे ते तीन फुलं आलेली आहेत. तर आता इथे करते मी खीर बनवण्याची तयारी. तर इथे मस्त भात शिजवून घेतला आहे, म्हणजे तांदळ तांदळाची खीर करते. तर मला अशा प्रकारची खीर आवडते की आधी भात शिजवून घ्यायचा आणि त्यानंतर मग ते सगळं तुपामध्ये भाजायचं वगैरे. आणि खोबरं किसून घेते. घरातलं खोबरं संपलं होतं, कारण आता दोन दिवसांनी मला संभाजीनगरला जायचं आहे, त्यामुळे मी असं किराणा वगैरे काही आणत नाही आहे, पण खोबऱ्याची गरज पडली आज, त्यामुळे आता दुकानात जाऊन खोबरं देखील घेऊन आलेले आहे. मिष्टीला खीरमध्ये असे जे मनुके आहेत ना ते खूप आवडतात, कारण ते असे मस्त मोठे मोठे फुगतात, तर तिला मजा येते हे मनुके खायला. तर भरभरून असे मनुके टाकते आणि ते भात जो आहे तो स्मॅश करून घेतलेला आहे. आणि आता तूप टाकणार, मस्त फोडणी देणार. अजून आमच्यासाठी स्वयंपाक देखील बनवायचा आहे. म्हटलं आधी खीर बनवून घेऊ, म्हणजे मग मी निवांत राहते बाकीच्या कामांना. तर अशा प्रकारे मस्त इथे खीर ठेवली आहे, आता उकळणार आहे ते. आणि चला बाकीची मी तयारी करून घेते तोपर्यंत. मध्येच माझं फोनचं स्टोरेज फुल झालं आणि मध्येच बहुतेक खीरचा व्हिडिओ व्हिडिओ जो आहे तो अर्धा आलेला नाही अर्धा नाही असं काहीतरी झालेलं आहे. माझं माझं लक्षसुद्धा नाही की तिकडे स्टोरेज फुल झालं आणि व्हिडिओ स्टॉप झाला आहे ते. सो अशी माझी मस्त इथे खीर बनवून रेडी आहे. आता बाकीची तयारी मी करायला घेते. तर ह्या बघा, या अशा कन्या जमलेल्या आहेत आणि या दोघी जणी सुवासिनी मेहंदी काढत बसल्या आहेत.
मी तुमच्या तुमचं डिसाईड मी तर सेकंड आहे. आणि आपल्याला कारण की अशी शर्ट लिहिली आहे म्हणून चेहऱ्याचे टाका ते सेकंड.
भरणीला बोलवलं ना, मग ते म्हणायला लागले आपल्याला घरी पण बोलव.
मिलता चलता भलता चालता.
मिष्टीला तर सुट्ट्या लागल्या आता दोन तीन महिन्याच्या.
हा.
मिष्टीला तीन महिन्याच्या सुट्ट्या लागल्या.
ए, पाय पचपच नको करू आता. पाय उचल.
पिस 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 पिस.
परवा चालली ना?
त्याच्या खाली कापड ठेवते.
परवा नाही, आज रात्री.
आज रात्रीच चालली तू?
त्यांना पाय ठेवायलाच कापड ठेव ना.
मग आज आपण आज चालले ना.
नाही ग राणी.
हो.
तू काय केलं, तू सगळे व्हिडिओ जे शूट केले ना ते सगळे फोर के मध्ये केले, तू चेंज नाही केली तिची सेटिंग,
मंगल सावधान
अरे
त्याच्यामुळे ते जास्त साईज झाली त्याच्यामध्ये.
मंगल.
मिष्टी नको, मिष्टी.
पुरी काय ठीक आहे. थांब ना, आता माझं व्हायचं.
काय झालं?
काही बोलू नको.
तू करणार आहे का काहीतरी त्याच्यावर?
नाही बघ, हा बघ करणार आहे. तुम्ही तो करा, मी तुमच्या अंगावर सोडेल आणि आपण तुम्ही मला मारायचं.
हम्म. हो गेली, चालली आहे ती घरी, तिला जाऊ दे, तिला जायचंय घरी. तुम्ही फिनिश करा आणि हे पूर्ण खीर खाय खायची हा. ए
काय?
पूर्ण खीर खायची. काही नाही बाळा, काही नाही, काही नाही. असे उभं राहून चाललंय या दोघींचे इथे, यांना बसायला जागा नाही आहे, है की नाही?
मी कामाला लावते प्रिया चार वेळा उठवते म्हणून आम्ही बसत नाही.
कोण? हां मग सध्या मग सध्या कसं चालू.
कळलं का?
हां बरं मी घे ना तृप्ती, अजून घे ना, चटणी पण घे. ए भूमी तुला खीर पाहिजे? देऊ ना, आवडली ना? थांब मी आणते. हा ते कुठनं चाल तिकडनं? लिफ्टने जा, लिफ्टने जा ना. चल मिष्टीच्या मैत्रिणी चालल्यात घरी.
भूमीला.
तुम्ही दोघी पण माझ्यासोबत चला.
आम्ही नाही नाही मी आम्ही
आखी बिल्डिंग डोक्यावर घेऊन
<laughs> ढमा
थर्ड फ्लोर,
आता त्यांना सांगते का आता कुठे पोचली लिफ्ट?
सेकंड फ्लोर, तिथं नदी टाकून खाली.
नाही नाही वेडी झाली का, लागेल कुणाला, चल घरात ये. तू नेहमी तुला हाच ड्रेस घालायला आवडतो ना ग, तू बाकी काही घालतच नाही. चल ए. सो अशा प्रकारे Kanya pujan झालेलं आहे. आणि Kanya pujan म्हटलं की मुलींना एकच असतं की गिफ्ट पाहिजे असतं मस्त मस्त. सो छान गिफ्ट देखील भेटलं आहे मुलींना. त्यानंतर त्यांनी खीर आणि ढोकळा, म्हणजे वेळेवर मग ठरवलं की फक्त खीर नको द्यायला, आपण ढोकळा आणू बाहेरनं. मग त्यामुळे मग बाहेरनं ढोकळा आणला आणि मग खीर आणि ढोकळा असं मुलींनी मस्त खाल्लेलं आहे. आणि साहेब बसलेत आता ऑफिसचं काम करून, आजपासून ऑफिस सुरू केलेलं होतं त्यांनी आणि आता ऑफिस झालं निवांत बसले आणि आता आम्हाला मस्त जेवायचं आहे, जेवण बाकी आहेत आमची. सो इथे छान असं पालक पालखाचं वरण बनवायला ठेवलेलं आहे. मस्त आज डाळ पालक बनवला आहे असा. सो ते बनवलं आहे. इथे थोडासा ढोकळा देखील उरलेला आहे आणि बाकी जो पसारा दिसतोय मागे तो देखील मला आवरायचा आहे नंतर. तर असा असणार आहे. सो चला मग असा होता आजचा आमचा व्लॉग. नाही म्हणता म्हणता माझं Kanya pujan, नाही म्हणता म्हणता जे Kanya pujan ते केलं, म्हणजे आधी वाटत होतं की नको करायला कारण खूप धावपळ होईल. नंतर म्हणलं की आपण साधंच करूया की खीर वगैरे असं देऊन असं जेवायला वगैरे काही बनवू नये. मग तसं करत करत चला आज शेवटी Kanya pujan झालं नवमीच्या दिवशी तरी. सो मस्त वाटतंय.
आताच थोडा वेळ झाला सगळ्याजणी गेलेल्या आहेत मुली. आणि एक जर एक छोटी आलेली इथे सोसायटीमधलीच, ती तर रडायलाच लागली. मग तिच्या मम्मीसोबत आली होती, मग तिला पटकन तिचं ओवाळणं ओवाळलं वगैरे तिला, आणि ती आधीच घरी चालल्या गेली. आणि शौर्यानीला भूक नव्हती त्यामुळे शौर्य शौर्यानी देखील चालल्या गेली, मग तिघींनीच खाल्लेलं. सो चला, असा होता आमचा आजचा व्लॉग. I hope तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आतापर्यंत जर आपल्या channel ला सबस्क्राईब केलं नसेल तर काय करायचं?
सबस्क्राईब.
येस, channel ला सबस्क्राईब करा, शेअर करा, मस्त रोज आमचे व्हिडिओ पाहत जा. चलो बाय, भेटू अशाच एका नवीन
व्लॉगमध्ये.
Yes, bye.